नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे daal tadka. त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा छोट्या अर्ध्या वाटीने तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला मिक्स डाळ घेतलेली आहे मी. आणि हे एक दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला. आणि एक तुमच्याकडे वेळ असेल तर एक प दहा ते पंधरा मिनटं ह्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून घेऊया. आता ही सगळी डाळ आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करूया. एक दहा ते पंधरा मिनटं छान ही डाळ फुगलेली आहे. डाळ भिजत घालायचं कारण म्हणजे डाळ ही पटकन शिजते म्हणून ह्याला भिजत घालायचं. जेवढा वेळ भिजत घाल घालाल तेवढी पटकन डाळ ही मऊ शिजते. डाळ घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ॲड केलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. मिठानं पण डाळ पटकन शिजते. चवीप्रमाणे आत्ताच मीठ घातलं तरी पण चालतं. हळद अर्धा चमच, तेल अर्धा चमच ॲड करायचे ह्याच्यामध्ये. तर हा कुकर पॅक करून आपल्याला एक दोन शिट्ट्या ह्याच्या देऊन घ्यायच्या. एक दोन शिट्ट्या देऊया, नंतर मग पुढची रेसिपी बघूया. तर कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण बघूया डाळ शिजले का नाही. हे बघा, मऊ अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता ह्याला आपण फोडणी घालूया. अशी मऊ डाळ शिजवून घ्यायची. दोन शिट्ट्यामध्ये भिजवल्यामुळं डाळ एकदम शिजून फुटलेली आहे. तर आता छानपैकी फोडणी देऊया. फोडणीसाठी इथं मी एक पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकूया. दोन चमचे तेल टाकणार आहे. त्यामध्ये आपण आधी लसूण ॲड करूया. तो बारीक चिरून घेतलेला आहे लसूण, तो ॲड करायचा आहे. अद्रक पण बारीक चिरलेला आहे, ते ॲड करायचं आहे. गुलाबी झाले की हा एक कांदा आहे, तो बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करा. छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कांदा छान भाजत आला की ह्याच्यामध्ये हा एक टोमॅटो आहे, तो पण बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. कांदा टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे.
एक दोन मिनटं आपण ह्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. तर हे बघा, हे छानपैकी आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. हा गरम मसाला आहे तो टाकूया अर्धा चमच. लाल तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मी तर दोन चम्मच टाकणार आहे. मीठ मगाशी आपण डाळीमध्ये ॲड केलेलं आहे, त्याच्यानुसार अगदी थोडंसं मीठ आता इथं आपण ॲड करूया. जर आपण डाळ वाढवणार असेल तर आणि मीठ ॲड करायचं आहे. हळद पण आपण मगाशी डाळीमध्ये घातलेली आहे, त्याच्यामुळे हळद पण मी इथं नाही घालणार आहे. हे सगळं व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती ॲड करूया. तर हे घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही जरा पाणी ॲड करणार आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे एक वाटीभर. हे मस्तपैकी आता आपण ह्याला एक उकळी काढायची आहे आणि मग ह्याला आपण वरून तडका देणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी आहे ही ती घालूया आणि वरून कोथिंबीर. आता ह्याला छान अशी उकळी येऊ देऊया आणि मग तडका देऊया. हे बघा, तर ही डाळ आपल्या ती छान उकळलेली आहे. आता ही मी एका साईडला ठेवणार आहे दुसऱ्या गॅसवरती उकळायला आणि आपण हे इकडं तडका तयार करूया. तर तडका देण्यासाठी मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेल ॲड करूया. दीड चम्मच ॲड करा, दीड चम्मच घातला. एक चम्मच जिरे घालूया, बारीक चिरलेला लसूण आणि अगदी थोडंसं अद्रक घालायचं आहे. सुकलेल्या चार मिरच्या, दोन मिरच्या घातलेल्या, त्याचे मी चार भाग केलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता कढीपत्ता घातल्यानंतर हे काश्मीरी लाल तिखट आहे ते अगदी थोडंसं घालायचं आहे कलर पुरतं.
तर हा तडका आपला तयार झालेला आहे. हे बघा, छान असा आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण हा डाळीमध्ये, ही आपली डाळ मी पलीकडे उकळायला ठेवलेली, डाळीमध्ये ॲड करायचे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि मग काढायचं आहे. डाळ दाल तडका तयार झालेला आहे. तर मी त्याला जिरा राईस आणि पापड बरोबर सर्व केलेलं आहे. तर हे बघा, छान असा दाल तडका आपला तयार झालेला आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी हा परफेक्ट मेनू आहे. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त हेल्दी जेवण लागतं, त्यामुळे हा छान असा जिरा राईस आणि दाल तडका आपण बनवू शकतो. वरून कोथिंबीर ॲड करूया. जिरा राईस आणि पापड बरोबर हा मेनू तयार आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.